नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. दिवसाला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक सध्या पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास दिसत आहे. येत्या पंधरा दिवसांचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर येत्या पंधरा दिवसामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात काही प्रमाणात तफावत निर्माण होण्याची शक्यता आहे.
यामुळे त्या पंधरा दिवसात काही प्रमाणात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. या शक्यतेचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये येत्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर रुपयांची सुधारणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या शक्यतेचा जर विचार केला तर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार पाचशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला येत्या पंधरा दिवसात सोयाबीनचा बाजारभाव शंभर रुपयांनी वाढताना दिसणार आहे. या तेजीचा फायदा मिळवत असताना मग कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, या प्रश्नाचं उत्तर आहे की आपण सोयाबीनची विक्री एकदाच न करता प्रत्येक टप्प्यामध्ये जर सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा, ज्याच्यामध्ये चार हजार सहाशेच्या भावावरती पहिला पंचवीस टक्क्याचा टप्पा, त्यानंतर चार हजार आठशेच्या भावावरती पन्नास टक्क्यांचा दुसरा टप्पा आणि उर्वरित जे पंचवीस टक्के सोयाबीन आहे ते आपण त्या ठिकाणी विकावं पाच हजारच्या भावावर. जर या पद्धतीनं आपण सोयाबीनची विक्री केली तर शंभर टक्के आपला होणार फायदा. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.